गणेश उत्सवानिमित्त पंचवटी येथील हिरावाडी रोडवरील त्रिमूर्ती नगर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ येथे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते श्री इच्छापूर्ती गणेशाची विधीपूर्वक आरती करण्यात आली. यावेळी त्यांनी श्री गणरायाची आरती करत मनोभावे दर्शन घेतले. यावेळी त्रिमूर्ती नगर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास खरे यांच्या हस्ते राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचं शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला व क्रीडा मित्र मंडळ गणेशोत्सव दोन हजार चोवीस आज इच्छापूर्ती गणेशाची आरती करून पारंपरिक ढोल वादनाचा आनंद माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी घेतला.
युवक युवक अध्यक्ष आहेत ते रंजनामजी ठाकरे, हे अदर बॉडीचे अध्यक्ष आहेत, ते दिलीप खैरे आहेत, सगळी मंडळी, सगळी नाव घेत नाही, जे कर्डक साहेब आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत एकत्रित अनेक जी आहेत. हा आमचा मित्र आणि कार्यकर्त्यांचा गोतावळा फार मोठा आहे, तर तो गोतावळा फक्त फायद्यापुरता नाही तर लोकांच्या सेवेसाठी आहे आणि भाग घेत असतो. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद द्यायला पाहिजे. त्या आशीर्वादाची आम्ही अपेक्षा करतो. आणि श्री गणेश हा सुद्धा जो आहे ते आपल्या शहरातील सर्व लोकांना त्यांच्या सुखदुःख जे आहे ते पाहून सगळ्यांना आनंदित करण्याचा निश्चितपणे आशीर्वाद श्री गणेश आपल्याला देतील. आपल्याला सुद्धा आपल्या मनामध्ये ती स्फूर्ती, ती भावना निर्माण होईल. एकमेकाला एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, ही भावना जी आहे आपल्या मनामध्ये सुद्धा निर्माण होईल. मगाशीच मी एका नाशिक रोडला गणेशोत्सवामध्ये होतो. कुठलाही धर्म दुसऱ्याचा द्वेष करायला सांगत नाही. आपापला धर्म, आपापला उत्सव आनंदामध्ये साजरा करायला पाहिजे. पण कुठल्याही धर्माने जे आहे दुसऱ्या धर्माचा द्वेष करायला सांगितलेलं नाही. पण आता काही काही वेळेला वेगवेगळे प्रसंग उद्भवतात, लोक भावनेच्या आहारी जातात. मी सुद्धा एका गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे चाळीस वर्ष, आणि त्या गणेश उत्सव मंडळाला जवळजवळ ऐंशी वर्ष झालेली आहे.
आणि त्या गणेश उत्सव मंडळ मंडळामध्ये हिंदू आहेत, मुसलमान आहेत, पारसी आहेत, खोजा समाजाचे लोक आहेत, सर्व पक्षाचे लोक आहेत आणि दरवर्षी फार मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा होतो. हीच परिस्थिती जी आहे आपण सगळीकडे ठेवली पाहिजे. आपला उत्सव आहे तो आनंद द्विगुणित करण्यासाठी आहे. तो वाढेल कसा? एकमेकाला बरोबर घेऊन तो वाढेल. एकमेकाचा द्वेष करून वाढणार नाही, एकमेकाच्या भावना दुखावून वाढणार नाही. आनंद आहे तो आनंदाने साजरा केला पाहिजे आणि त्या आनंदात सगळ्यांना सहभागी करून घ्या. परमेश्वर आपल्याला ती बुद्धी निश्चितपणे देईल. पुन्हा एकदा परमेश्वराकडे, परमेश्वरा या राज्याला, महाराष्ट्र राज्याला, शेतकऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना, मुलामुलींना, सगळ्यांना सुखीचे दिवस येऊ दे, चांगले दिवस येऊ दे, आमच्या देशाला चांगले दिवस येऊ दे अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्रिमूर्ती नगर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ गणेश उत्सव काळात रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर असे विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्रिमूर्ती नगर मित्र मंडळ नावाजलेले मंडळ असल्याने नाशिकमधील प्रतिष्ठित व्यक्ती व प्रमुख मान्यवर श्री इच्छापूर्ती गणेशाच्या आरतीसाठी आणि दर्शनासाठी येत असतात. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.